आशिया चषक विजेता भारतीय संघ काल मायदेशी परतला. यावेळी भारतीय खेळाडूंचं जल्लोषात स्वागत झालं. Mumbai विमानतळावर कर्णधार Suryakumar Yadavच्या स्वागतासाठी मोठी गर्दी जमली होती. दरम्यान घरी परतल्यानंतर ABP माझानं Suryakumar Yadavशी संवाद साधला. यावेळी आशिया चषकादरम्यान घडलेल्या अनेक घडामोडींवर सूर्यकुमारनं भाष्य केलंय. पाहूया.
Cricket चं मैदान असो किंवा बॉर्डरवरची लढाई असो, नेहमीच भारत जिंकत आलेला आहे. माझ्यासोबत Asia cup जिंकून आलेला Suryakumar Yadav आहे, ज्याच्या नेतृत्वाखाली Team इंडियानं विजय मिळवला आणि ते Mumbai त दाखल झाल्यानंतर त्यांचं मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलं. म्हणूनच तर Mumbai च्या घरात Cricket चे दिवाने आपल्याला पाहायला मिळतात. मग ते T20 world cup असेल किंवा मग Asia cup असेल, यांचं स्वागत क्रिकेटपटूंचं मोठ्या दिमाखात होताना पाहायला मिळतं. सूर्या, T20 world cup नंतर आज पुन्हा Mumbai त ते त्याच पद्धतीने स्वागत झालेलं आहे, कसं वाटतं?
खूप चांगलं वाटतंय इकडे येऊन, कारण आम्ही टुर्नामेंट जेव्हा संपली तेव्हा हेच विचार करत होतो कधी घरी जाणार.
शेजाऱ्यांकडून झालेलं स्वागत, खरं तर ते राजकारणी आहेत, मोठे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वात हे स्वागत झालं,
खूप चांगलं वाटतं. अरे तुम्ही त्यांना विचारा, हे तर फुल सरप्राईज होतं.
त्यांच्यासाठी राजकीय
हो, कारण मला माहिती नव्हतं हे, कारण माझी बायको बोलत होती की ते विचारतायत सगळे कुठे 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 पोहोचले, लँड झाले, किती वेळ आहे आता बिल्डिंगमध्ये पोहोचायला. खूप चांगलं वाटतंय हे बघून आणि एक प्रकारचं Motivation पण आहे, कारण इन्स्पिरेशन भेटतो मला पण, कारण मी जेव्हा प्रॅक्टिसला जातो किंवा कुठलीही टुर्नामेंट खेळायला जातो तेव्हा जाऊन असं वाटतं की आता परत मी बिल्डिंगमध्ये गेलो किंवा Mumbai मध्ये आलो तर असं स्वागत होणार, तर मी तसं आता टुर्नामेंट खेळणार.
भारत पाकिस्तान हा सामना होऊ की नाही हो न हो यावर सध्या खूप मतमतांतर होतं आणि एक राग होता मनामध्ये पाकिस्तानच्या विरोधात, तो तुमच्याही चेहऱ्यावर दिसत होता.
ते बघा, ते जे प्रेशर असतं ते जेव्हा तुम्ही हे गेम खेळतात, काही करा, देशासाठी थोडं तर प्रेशर असतं. इकडे आम्ही बोलतो एकमेकांनी आणि ते प्रेशर थोडं कमी करतो हळूहळू.